तुम्हाला माहिती असेल की आद्य स्वयंभू शक्तिपीठ त्रिगुणात्मक स्वरूप सप्तशृंगी निवासिनी देवी आहेत. देवीची कुठली मूर्ती तिथे बसवली गेली आहे का?
नाही.
तिथे देवीचं कुठल्याही पद्धतीने साक्षात्कार आहे का? नाही. तिथे काय आहे, एका शिळेमध्ये डोंगरातून देवीची साक्षात जी आत्ता मूर्ती आहे ती प्रकट झालेली आहे. म्हणून ते काय झालं पुन्हा आद्य स्वयंभू शक्तिपीठ. ते पुन्हा स्वयंभू शक्तिपीठ आहे. ती मूर्ती कोणी बसवलेली नाही किंवा त्या ठिकाणी कुठल्याही शरीराचा भाग किंवा असल्याचं म्हणजे अनेक ठिकाणी पुरावे नाहीत. म्हणून त्याच्यामुळे त्या पुराव्यांअभावी देवीचं जे स्वयंभू शक्तिपीठ आहे म्हणून त्याला स्वयंभू शक्तिपीठच मानलं गेलं, पण अर्ध शक्तिपीठ मानलं गेलं. आणि अर्ध शक्तिपीठ मानण्यामागेही काही कारणं असतील, परंतु त्यातल्या त्यातही अर्ध शक्तिपीठ म्हणतात, परंतु मी त्याला पूर्ण शक्तिपीठ मानते, कारण तिथे साक्षात जगदंबेने शिळेतून त्या डोंगरातून साक्षात जगदंबा बाहेर आलेल्या आहेत. आजही म्हटलं जातं की सप्तशृंग निवासिनी देवी, ज्यांना वनीदेवी पण अनेक जण म्हणतात, ज्यांना जगदंबा पण म्हणतात, ज्यांना
सप्तशृंगी हे नाव पडण्यामागे काही कहाणी आहे?
सात आपल्या सह्याद्रीपैकी सात शिखरं तिथं आहेत आणि सात शिखरांमध्ये वास करणारी म्हणून सप्तशृंग निवासी.